डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोसिएशन नॉर्थ अमेरिकातर्फे विविध प्रोग्राम आपण विद्यार्थ्यांसाठी होता. नेमकं काय स्कीम आहे?
जय भीम. आमची आंबेडकर असोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका ही संस्था जवळजवळ दोन हजार आठ पासून सुरू आहे आणि विद्यार्थी इथून जे शिकून जातात, म्हणजे इथून शिकून पुढे शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी जे लोक आपले भारतीय एस सी एस टी जातात, त्या मुलांना एकत्र करून दर महिन्याला पौर्णिमा असेल तेव्हा एकत्र बोलून त्यांच्या काही शंका आहेत का, त्यांच्या काही आर्थिक अडचणी असतील काही प्रमाणात, त्यानंतर त्यांच्या काही भावनिक अडचणी असतील ते सोडवण्यासाठी त्यांना बोलून त्यांचं म्हणजे एकत्र बोलून त्यांच्याशी संवाद साधतात. दुसरं म्हणजे त्यांना लॅपटॉप हवा असेल त्या लॅपटॉपची मदत करतात किंवा त्यांना जॉबसाठी काही मदत हवी असेल, बाबा कसं तुला नोकरीसाठी तुला बायोडेटा तयार करायचा किंवा काय, तर यासाठी गाईड करतात. त्यानंतर इथे बाबा नोकरी आहे तर तिकडे जाण्यासाठी पण मदत करतात. त्याचबरोबर आपल्या मुलांना इंग्लिश कम्युनिकेशन हवं असेल किंवा करिअर बद्दल काही गायडन्स हवं असेल, त्यानंतर पुस्तकं त्यांना लागतात, पुस्तकांची मदत करतात. त्याचबरोबर ऑनलाईन बुद्धविहार म्हणजे आपले धार्मिक संस्कार पण त्यांना मिळाले पाहिजेत. आपली बरीचशी मुलं आज मी बघितली इथून येता जाताना तिकडे वंदनाचा एक पहिली ओळ पण म्हणत नाही. असे संस्कार म्हणजे तिकडे पण गेल्यावर आपल्या मुलांना चांगले संस्कार, धार्मिक संस्कार मिळावे यासाठी पण ही संस्था सतत काम करत असते. आणि प्रत्येक स्टेटमध्ये, नॉर्थमध्ये जेवढे स्टेट आहेत अमेरिकेत, त्या स्टेटमध्ये सगळी भारतीय जी मुलं आहेत ही सगळी म्हणजे काम करतात, ते स्वतः नोकरी सांभाळून हे काम करत असतात. त्याचबरोबर आपले जे बौद्ध भिक्षू आहेत तिथे त्यांचं दर पौर्णिमेला एक त्यांचं हे ठेवतात आणि त्याचबरोबर ऑनलाईन आपल्या मुलांना त्याच्याबद्दल प्रश्न विचारायला सांगतात आणि मुलांना पुस्तकं देऊन त्यांच्यामध्ये धर्मजागृती करतात. त्याचबरोबर जे बौद्ध भिक्षू येतात त्यांना दान म्हणजे दर दर पौर्णिमेला देण्याचं काम करतात. त्यामध्ये ज्या ज्या स्पर्धा परीक्षा, अभ्यास मंडळ जे आहेत ती एकत्र येऊन यांच्यासाठी त्या ज्या संस्था आहेत ह्या म्हणजे त्यांना पूरक आहेत, या पूरक संस्था ज्या आहेत यांच्या मार्फत त्या मुलांचं समुपदेशन किंवा त्या मुलांना वेगवेगळ्या नवीन कोणकोणत्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याचं गायडन्स केलं जातं किंवा त्यांच्या काही अडचणी आहेत त्याबद्दल काही त्यांना जे कारण तिकडे जे गेले पीएचडी होऊन गेले किंवा वेगवेगळ्या डिग्र्या घेऊन गेले, नोकरीसाठी विविध क्षेत्रातली मुलं तिथे आहेत आणि फक्त महाराष्ट्रातलीच नाही तर पूर्ण भारतातले एस सी एस टी मुलं तिथे आहेत आणि त्या मुलांना एकत्र करून आणि अमेरिकन लोकांचा सहभाग घेऊन ही संस्था चालवते.
बारा वाजेपर्यंत
याच वर्षी आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे आणि या बौद्ध धर्माच्या परिषदा भरतात, त्यांना पाठिंबा देण्याचं पण काम करतात.
आणि असं हो हो सगळी ठिकाणी
अतिथी व्याख्यानमाला, आता आपल्या इथे जे कोणी शाहीर आहेत वगैरे त्यांचे कार्यक्रम त्या ठिकाणी ऑनलाईन आम्ही पाहतो, इथून बसून पण आणि तिकडून पण.
वृत्ती करतो ते संध्याकाळी जास्त, रात्री बारा नंतर खूप गर्दी.
म्हणजे त्या मुलांना काहीतरी चांगलं मिळावं, आणि त्या मुलांना संस्कृती आपली भारतीय टिकवता यावी, धर्माचे चांगले संस्कार मिळावे यासाठी मदत करत असतात. त्यानंतर चॅरिटेबल हॉस्पिटलची पण मदत केलेली आहे. कोविड एकोणीस मध्ये संपूर्ण भारतात जेव्हा कोविड झाला होता तर त्यावेळी ह्या संस्थेने मदत केली आणि ही दोन हजार सात आठ पासून सुरू असलेली संस्था आहे. आजपर्यंत त्यांचे उपक्रम सुरू आहे आणि जवळजवळ नॉर्थचे सगळे स्टेट एकत्र येऊन काम करतात आणि आपली मुलं वेगवेगळ्या क्षेत्रात गेली पाहिजे, बाहेर जाऊन शिकली पाहिजे आणि त्यांनी आपली आर्थिक प्रगती बरोबर आपल्या समाजाचा विकास करायला पाहिजे. यासाठी तुम्ही शिकलात, तुम्हाला मदत मिळाली, आता तुम्ही पुढच्या पिढीला गाईड करा असं सांगतोय. आता आमची मुलं तिकडे गेली, आम्ही त्यांच्या वतीने हे सांगतोय कारण ते इथे येऊ शकत नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील मुलं आहेत त्यांनी तुमच्याकडे कसा संपर्क साधावा आणि मुंबईमध्ये कसे क्लास होतात?
अच्छा, महाराष्ट्रामध्ये संपर्क साधता मुलांना साधायचा असेल तर इथे जीमेल दिलेला आहे या ठिकाणी आनाचा, या जीमेल मधून त्यांनी संपर्क साधू शकतात किंवा इथे मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यातून संपर्क साधू शकतात. आणि तुम्ही तिथे शिकायला गेलात, कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये आहे, त्याआधी आपल्याला जेव्हा तुम्ही तिथे ऍडमिशन घेता तेव्हा एक फोन करायचा असतो या संघटनेकडे, जीमेल करायचा असतो की आम्ही असं असं येतोय. मग ते लोक तुमच्याशी संपर्क साधून तुमच्याशी बोलतात, तुम्हाला काय गरज आहे, काय अडचण आहे ते जाणून घेतात आणि त्याप्रमाणे मदत करतात.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.